नमस्कार मित्रांनो, नवीन विषयामध्ये स्वागत. सध्या आपण बारामती तालुक्यातील ढेकळवाडी या गावामध्ये आहे आणि याच गावातील सुनबाई आहेत विद्या हनुमंत ठोंबरे धायगुडे यांची महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झालेली आहे. त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत.
सर्वप्रथम माझं नाव विद्या हनुमंत धायगुडे ठोंबरे. म्हणजे मी MPSC जवळजवळ 5 वर्ष झालं करते. त्याच्यामुळं निकाल म्हणजे 5 वर्ष झालं मी अभ्यास करते आणि निकाल लागल्यानंतरची जी प्रतिक्रिया आहे ती मी सांगू शकत नाही की त्या दिवसाचा मी आनंद म्हणजे कसा व्यक्त करू शकत नाही. कारण 5 वर्ष झालं तरी मी प्रत्येक वेळेस असं मेन्समधून थोड्या थोड्या मार्क्ससाठी जायचे सारखेच, असं खूप थोड्या मार्क्ससाठी माझा सतत रिझल्ट जायचा. आणि सर्वप्रथम मी माझे सांगते की माझं बरं म्हणजे मी खेड या गावातील आहे, तालुका खंडाळा, सातारा जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे. आणि माझं चौथीपर्यंत प्राथमिक शिक्षणही माझ्या गावीच झालंय. पण नंतर पाचवीला जायचं तर मग तिथून गाव म्हणजे घरापासून शाळा खूप लांब होती. मग माझ्या मामांनी ठरवलं की मला इकडे शाळेला घेऊन यायचं. मग पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण माझं मामाच्या गावी मेखळी येथे झाले, न्यू इंग्लिश स्कूल मेखळी. आणि खऱ्या अर्थाने माझ्या जीवनाला सुरुवात जर झाली असेल तर त्या शाळेतूनच झाली. तेथील शिक्षक हे तिथूनच माझा बेस जर तयार झाला तर तिथूनच झाला. आणि माझं म्हणजे मी मला असं म्हणते की मी आज महसूल सहाय्यक म्हणजे निवड झाली, हे सगळ्याचं श्रेय माझ्या आई वडील आणि सगळ्यात जास्त मी कुणाला देत असेल तर माझ्या मामांना देते. कारण मामा होते म्हणून आज मी इथपर्यंत पोहोचले. आणि नंतर 11वी 12वीला मामांनीच मला 11वी 12वीला फलटणलाच ॲडमिशन घेतलं. माझं पदवीचं शिक्षणही फलटणलाच झालेलं आहे. आणि MPSC करायचं ही माझं असं काही मनात नव्हतं की मला MPSC करायची, असं माझं स्वप्नही नव्हतं. पण माझ्या मामांचं पहिल्यापासूनच स्वप्न होतं की मी MPSC करायची. मग माझ्या मामांनी सांगितलं की तू MPSC करायची. मग मीही ठरवलं की माझ्या मामांचं स्वप्न आहे आणि ते मी पूर्ण करायचं. आधीच एक असा माझा इन्सिडेंट घडला होता की म्हणजे सातवीत असताना सातवीपासूनचं स्वप्न होतं की माझे मामा माझ्यासाठी खूप जास्त करायचे की दहावीत आमच्या इथं नाही शाळेमध्ये दहावीत पहिले 3 नंबर आले की त्यांचा सत्कार केला जायचा. आणि माझं सातवीपासूनचं ते स्वप्न राहिलं की म्हणजे मामाचा माझ्यासोबत सत्कार होईल दहावीत, कारण दहावीपर्यंत मी प्रथम द्वितीय आणि 3 मध्ये रँकमध्येच असायचे. आणि दहावीमध्येच नेमकं असं झालं की माझा चौथा नंबर आला आणि माझं स्वप्न ते तसंच राहिलं. आणि तिथून मी ठरवलं की माझा मामाचा सत्कार एक ना एक दिवस मी असं माझ्या पुढे मामाचा सत्कार होईल, माझा नाही पण माझ्या मामाचा सत्कार होईल. आणि ते स्वप्न बाळगून नेहमी मी असं म्हणजे ठरवलं की ठीक आहे MPSC करायची. म्हणजे माझंही स्वप्न मामाचं स्वप्न म्हणजे माझं स्वप्न तयार झालं. आणि नंतर पुण्यात म्हणजे पुणे वगैरे असे शहर हे मला जास्त काहीच माहीत नव्हतं. फलटणलाच होते ना अगोदर. आणि अभ्यास हे करायचं, MPSC पुस्तकं काय असतं, काय गायडन्स काय नाही. आणि विशेष म्हणजे करून की माझा कोणताच क्लास झालेला नाही. मी नेहमी असं हे करायची की मामाला जास्त खर्चात पाडायला नको आहे त्या ह्याच्यामध्ये सेल्फ स्टडी करायचा, कोणाचा तरी गायडन्स घ्यायचा आणि तसा अभ्यास करायचा. मामा नेहमी म्हणायचे की क्लास लाव, पण मी क्लास वगैरे काही केलेला नाही.
मग पुण्यात गेल्यानंतर असे मैत्रिणीचं काय गायडन्स घेतला. मग एका मैत्रिणीचा भाऊ होता महेश दराडे म्हणून, मग त्यांनी खूप गायडन्स केलं. नंतर मैत्रिणी म्हणून आम्ही ग्रुप डिस्कशन करायला लागलो, मग तसा अभ्यास करायला लागलो. म्हणजे मी विद्यार्थ्यांना सांगणं आहे की क्लास करणं गरजेचंच आहे. माझा क्लास झालेला नाही कारण एक आपल्याला एक गाईडलाईन भेटती आणि मला जो उशीर लागला तो कदाचित याच्यामुळे पण लागला की मला परत म्हणजे लवकर असं गायडन्स करायला कोणी नव्हतं. म्हणजे सेल्फ स्टडी म्हणजे स्वतःची स्वतःच करत जास्त असं गेले. आणि मग तिथून पुढं म्हणजे सगळ्यात अगोदर माझी ॲग्रीची मेन्स प्री क्लिअर झाली होती, मेन्सला पण होती. मग तिथून मग आम्हालाही असं वाटलं की ठीक आहे मी करू शकते. पण तिथून प्रत्येक वेळेस असं व्हायचं की प्री क्वालिफाय व्हायची, मेन्समधून बाहेर पडायची, सतत सतत ती प्रोसेस चालूच राहिली. म्हणजे फायनलपर्यंत मी काही पोहोचतच नव्हती. मग नंतर मी माझ्या चुका शोधायला लागली की आपण चुकतोय कुठं. मग एक दोन जणांची जे असं चर्चा करण्यात आली की माझं कुठं कमी पडते वगैरे असं. मग ते ज्या विषयात मला मार्क्स कमी पडतात त्या विषयांचं मग पुन्हा ॲनालिसिस केलं. मग आयोगाला ओळखायला सगळ्यात अगोदर सांगते की मी आयोगाला ओळखायला शिकायचं, आयोगाची डिमांड काय, आयोग क्वेश्चन कसं तयार करते, मग क्वेश्चन PYQ वरती जास्त म्हणजे भर द्यायची. प्रत्येक विद्यार्थी हा अभ्यास करतोच, आपण पडद्याच्या पुढं आल्यानंतर त्यांना ओळखायला लागतं. आज मला सगळे ओळखतात पण पडद्याच्या मागे असताना त्या ओळखत नाही. म्हणजे प्रत्येकजण असं नाही की MPSC त्याचा रिझल्ट जातो 1 मार्काने 2 मार्काने म्हणजे त्याला माहीतच नाही किंवा अभ्यास करतच नाही. सगळे अभ्यास करणारेच असतात, फक्त आपल्या चुका शोधायच्या. आणि ज्या सगळ्यात जास्त म्हणजे मी चुकायची कुठे ते सांगते सगळ्यांना की माझा अभ्यास झालेला असायचा पण मला ते एका तासाचं प्रेशर पटकन हँडल करता येत नसायचं. सगळ्यात जास्त माझी मोठी चूक तिथंच व्हायची. त्याच्यामुळे अगोदरच आपण एक्झामच्या अगोदरच क्वेश्चन पेपर सोडवायचे, त्याच्यामुळे आपल्याला एक कॉन्फिडन्स येऊन येतो. मग आपण त्या एका तासामध्ये तिथं आपण एका तासामध्ये आपली गडबड होत नाही किंवा मग आपण असं होतं की बाहेर आल्या एक्झामच्या हॉलमधून बाहेर आल्यानंतर कळतं की अरे बापरे आपलं हे राहिलंच होतं, आपल्याला ते हे येतच होतं. आणि मग छोट्या छोट्या मिस्टेक करतो. असं नाही की प्रत्येकाला ते येत असतो क्वेश्चन, कुणी हुशार नसतं असं नाही की MPSC प्रत्येकजण अभ्यास करतोच, कुणी टाइमपास करायला तिथं आलेलं नसतं. मग पहिल्यांदा आपल्याला किती एक तासाचं प्रेशर हँडल करता आलं पाहिजे की आपण चुकतोय कुठं काय कुठं. आणि अशा मग पद्धतीने मी चुका शोधत गेली. आणि नंतर मग माझं असं ते 2023ची ही ॲड होती आत्ताची. मग 2023ची प्री म्हणजे मी ॲग्रीच्या मेन्सला पण होती आणि प्रीचा पण. मग मी अभ्यास दोन्ही तर करायचं होतं. मला सुरुवातीपासूनच माझं म्हणजे स्वप्न ॲग्रीमधूनच करायचं आहे, ॲग्रीमधूनच पोस्ट मला जास्त हवी होती. मग त्या प्रीचा पण मी दिवसभर अभ्यास करायची, रात्रीचा ॲग्रीच्या मेन्सचा अभ्यास करायची. मग माझी ॲग्रीची मेन्स गेली. ॲग्रीच्या मेन्समधून आणि असं झालं होतं की अभ्यासाला पण खूप दिवस लागले होते. नंतर घरचे बोलायला लागले की आता लग्नाचं पण बघूया. मग घरचे म्हणजे आजी वगैरे जास्त अशी ओरडायला लागली की लग्न पण ठीक आहे आता करायचं. मग माझ्या म्हणजे मेन्सचा सांगते, म्हणजे आपण स्वतःवरती इतकं कॉन्फिडन्स नेऊन जे ध्येय ठेवले किंवा फोकस जे आहे आपलं त्याच्यावरतीच कसा फोकस करायचा. म्हणजे आपल्याला दुसरं कोणतं जरी आले प्रॉब्लेम तरी त्याच्याकडे लक्ष न देता जे आपले म्हणजे मेन स्वप्न आहे त्याच्यावरतीच फोकस कसा करायचा.
आता आपल्यासोबत आहेत विद्या हनुमंत ठोंबरे धायगुडे यांचे या दीदींचे मामा आहेत आणि या मामांनीच खऱ्या अर्थाने संघर्ष करून त्यांना शिकवलं. ते देवकाते मामा आहेत. मामा, खरं तर तुम्ही जसा मामा लग्नामध्ये उभा राहता तसं तुमच्या भाचीला तुम्ही अधिकारी करण्यामध्ये खूप मोठा तुमचा यशाचा वाटा आहे. काय सांगता?
ही विद्या ही लहानपणापासून माझ्याकडे शिक्षण झालं विद्याचं आणि विद्याला लहानपणापासून आवडत होती काहीतरी बनायचं आणि ती बी मामासाठी काहीतरी बनायची ही तिची अपेक्षा होती. आणि विद्या खरंच हुशार होती आणि विद्याने खरंच की आपल्या मामाचं कुठेतरी नाव यावं आणि आपल्या मामाचा कुठेतरी सत्कार व्हावा ह्या दृष्टीनं तिने इतकं कष्ट केलं, रात्रीचं दिवस करून शिक्षण केलं तिनं. पहिली ते दहावीपर्यंत माझ्या इथं मेखळी इथं न्यू इंग्लिश स्कूल मेखळी इथं शिक्षण झाले. त्याच्यानंतर शिक्षण तिला मी 12वीला फलटणला टाकले. 12वीचं ॲग्री झाल्यानंतर तिला BSc agri फलटणमध्येच मिळालं आणि फलटणमध्ये BSc agri झाल्यानंतर तिला मला MPSC साठी 3 वर्ष मी तिला पुण्यातच ठेवलं आणि पुण्यात ठेवून तिने तिथं अभ्यास करून तिनं ती करिअर करून दाखवलं. आणि इतकी चिकाटी आणि जिद्दी होती तिची की त्या जिद्दी आणि चिकाटीवर तिनं हे यश मिळालं.
खरं तर आत्ताच्या काळात मामा फक्त लग्नापुरता किंवा तेवढ्या एक 10 मिनिटाच्या वैवाहिक कार्यक्रमापुरता असतो. मात्र तुम्ही असा मामा आहे की शिक्षण घेण्यासाठी आर्थिक मदत असेल किंवा शैक्षणिक जे मार्गदर्शन आहे ते तुमच्या माध्यमातून मिळालं. ते काय होतं आणि काय सल्ले देत होता तुम्ही त्यांना? ज्यावेळेस MPSC मध्ये अनेक वेळा अपयश आलं, अनेक परीक्षा पण त्यांनी दिली, मात्र पुन्हा तुम्ही धीर द्यायचा, पुन्हा लढायला सांगायचा. कारण ही MPSC म्हणजे लाखो विद्यार्थी या परीक्षेसाठी महाराष्ट्रातून मैदानात असतात आणि हे यश मिळवणं तसं सोपं नसतं MPSC.
एक तर तिची चिकाटी होती. चिकाटी असल्याशिवाय माणूस यशस्वी होत नाही. आणि मी माझे लक्ष मी तिला हेच सांगायचो, तू जोपर्यंत तू पास होत नाही तोपर्यंत दुसरा कुठलाच विचार करू नको. एक तर तिला मी म्हणलं, तुला जर अभ्यास करायचा नसेल तर मी तुझं लग्न लावून देणार आणि तुला जर अभ्यासच करायचा असेल तर मी तुला शिकवणार. मग आणि ती त्यातनं बी म्हणायची मामाचा जास्त खर्च होतोय, मामाला माझा लय बोज वाटतोय. पण त्यातनं तिला म्हणलं की तू पैशाची काळजी करू नको, जोपर्यंत तुला शिकायचं आहे ना तोपर्यंत शिकवणार, पण ज्या दिवशी तू म्हणशील मी शिकणार नाही त्या दिवशी मी तुझं लग्न करून दाखवणार.
हे लग्नानंतर सुद्धा कसं ते मग कंटिन्यू चालू आहे?
लग्नानंतर बी तिने अभ्यास केला होता, आधीच परीक्षा दिली होती आणि तिला मी सांगितलं होतं आणि लग्न करताना मी सांगितलं होतं, ज्या घरी लग्नात दिले ठोंबरेंच्या ते बी माझे नातलग आहेत, म्हणजे आमच्या मिसेसच्या मामाचा मुलगाच आहे.
जवळचे पाहुणे.
त्यांना मी एकच सांगताना सांगितलं होतं, मी तुमच्या जवळ देतोय आणि माझ्या विश्वासा म्हणजे आई वडिलाला न विचारता लग्न हे माझ्या शब्दावर केले मी लग्न. आणि लग्न करून त्यांना एकच सांगितलं होतं की तिला काही देऊ नका, फक्त तिचा स्टडी करा, अभ्यास करा, तिला अभ्यासच करून द्या. आणि त्यांनी बी त्याचप्रमाणे तिला वागवलं.
कसं म्हणजे ठोंबरे फॅमिलींनी कसं सहकार्य केलं?
पण त्यांनी इतकं सहकार्य केलं की त्यांना माहिती होतं की मामांची फार इच्छा आहे की तिला काही ना काही अधिकारी करायचं, म्हणून त्यांनी बी इतकं तिला सपोर्ट केलं की तू अभ्यासच करायची. तिला कंटिन्यू वेळ अभ्यास करण्यासाठी दिला आणि तिला म्हणजे रात्रंदिवस त्यांनी मदत केली आणि त्याच्या मदतीमुळे ती शिकली आणि ती पास झाली.
ओके.
ही गोड बातमी आहे ती कधी कळाली? कारण हा निकाल रात्रीचा लागला होता. तुम्हाला पहिला फोन आला त्यावेळेस तुम्ही काय करत होता आणि तो प्रसंग काय होता, तुम्हाला ती कल्पना करा. कारण मामा म्हणून तुम्ही अगदी लहानपणापासून मदत केली, त्यावेळेची काय आठवण होती? तुम्ही कुठं होता आणि किती वाजता फोन आला, पहिला फोन कोणाला आला आणि नंतर तुम्ही कोणाला बातमी दिली किंवा तुमच्या आईंना कधी सांगितलं, वडिलांना कधी सांगितलं, त्यांच्या काय प्रतिक्रिया?
माझ्या पहिला फोन तिनं मलाच केला. म्हणजे सुरुवातीला तिथनं पहिला फोन मला केला की मामा मला एक रिझल्ट लागला.
रिझल्ट आला.
तेव्हा माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. डोळ्यातनं पाणी आलं की मी माझ्या घरी फोन केला आणि घरच्यांना सांगितले की आपली विद्या पास झाली. आणि ज्यावेळेस विद्या पास झाली ही कळलं तेव्हा सगळ्याला इतका आनंद झाला की मग घरच्यांना केला, मग विद्याच्या घरी केला, तिनं कुणालाच केला नाही, माझ्या बहिणीला केला, दुसऱ्या सगळ्या पाहुण्यांना केला की विद्या आपली पास झाली. विद्याने म्हणजे नाव कमावलं विद्याने, हे सगळीकडेच झालं. म्हणजे आम्ही संध्याकाळी सगळ्याला जवळ एक बी असा माणूस नाही ठेवला जवळ की जे आपल्याला सुखदुःखात आपल्या असतो, प्रत्येकाला सांगितलं आणि प्रत्येकाला त्याचा आनंद वाटला की मुलीनं प्रतिकूल परिस्थिती शिकली आणि करून लावलं काहीतरी.
काय सांगताल की ज्यावेळेस विद्याच्या आई वडिलांना तुम्ही फोन केला त्यावेळेस त्यांच्या काय भावना होत्या? कारण एकतर ते खेडची त्यांची परिस्थिती गरिबीची किंवा थोडं नॉर्मल परिस्थितीतून तुम्ही सहकार्य केलं त्यांना.
एक तर विद्याच्या आईचे शिक्षण नाही आणि त्या विद्याच्या आईला फक्त म्हणली की आबा काय झाली मुलगी, म्हणजे मला त्यातलं काही कळत नाही, हा मला काहीच कळत नाही, पण कसली अधिकारी झाली.
काय कळलं?
तर तिला मी सांगितले की ती मोठी अधिकारी झाली तुझी मुलगी, आणि तुझी मोठी अधिकारी झाली मुलगी तुला लाल दिव्याच्या गाडीत घेऊन बसून जायला, असं तिला म्हणल्यानंतर तिच्या डोळ्यातनं पाणी यायला लागले, ती बी रडायला लागली म्हणून.
आता बाकीचे मामा आहेत ते फक्त लग्न आणि कार्यापुरतेच असतात. त्या मामांना काय तुम्ही संदेश द्याल की आपल्या अनेक मामा असे आहेत की कुठेतरी सेटल असतात, मात्र त्यांनी पण सुद्धा आपल्या भाचा किंवा भाचीकडं थोडं म्हणजे गायडन्स, म्हणजे मदत नाही करता आली तर किमान बाबा तू हे कर, त्या वाटेने जा, किंवा तुझं स्वप्न आहे त्याला प्रोत्साहन कसं दिलं पाहिजे त्यांच्या स्वप्न.
एक तर प्रत्येकाला मी सांगेल की मामा हा मामा पाठीमागं का उभा राहतो, त्याचं एक मोठं मोठं कारण आहे की मामा पाठीमागं उभा असला की पुढच्या भाचा असो भाची असो त्याला एक मोठा आधार आहे. आणि त्या आधाराचं भक्कम म्हणजे की मामाने, प्रत्येक मामाने ज्यावेळेस भाचा किंवा भाची असो, जसं मुलगा किंवा मुलगी आपल्याला असते त्याप्रमाणे हा ते बी आपलेच आहेत असं समजून जर प्रत्येक मामाने केलं का नाही तर ह्या आपल्या देशात म्हणजे आपल्या देशात ना, देशातून महाराष्ट्रामध्ये कुठलाही मामा मामीचं नाव इतकं मोठं स्तरावर जाईल की ते सांगता येणार नाही.
बहिणीची आपली. आज ज्यावेळेस विद्याताईंची किंवा विद्या मॅडमची आम्ही मुलाखत घेतली, त्या मुलाखतीमध्ये तुमचा ज्यावेळेस उल्लेख आला त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांना जुन्या आठवणी तुमच्या फलटण त्या ॲग्री कॉलेज मेथीच्या सगळ्या आठवणी जाग्या झाला. काय असं नातं होतं की त्यामुळे त्यांचा एवढं पद मिळालं तरी म्हणजे आनंदाचे अश्रू म्हणते ते डोळ्यात आले.
एक तर कसं होतं, आम्हाला मुलगी नव्हती आणि आम्ही तिला लहानपणापासून जशी पहिलेपासून माझ्याकडे शाळेला होती ना त्यापासून तिला मुलीप्रमाणे सांभाळले. आमच्या दोघा भावांना दोन दोन मुलं आहेत, आमच्या घरात मुलगी नाही, ती आमची मुलगी आणि ती मुलगीच आहे माझी, ह्या दृष्टिकोनाने शिकवली होती तिला.
तुमच्या आता बघितलं तर मेखळी गाव खूप मोठं गाव आहे, नदीच्या किनारचं गाव आहे. तुमची फॅमिली एकत्र आहे आणि अध्यात्मात आहे किंवा आपण एकतर पांडुरंगाच्या म्हणजे माळकरी आहे. काय सांगताल फॅमिलीविषयी? अध्यात्मात असलेल्याला काय संस्कार होते, फायदा होतो
आध्यात्मिक असं ज्या घरात आध्यात्मिक आहे, ज्या घरात माळकरी म्हणजे माळकरी माझ्या वडिलापासून माझे वडील 40 वर्ष वारी करत होते. आणि ज्या घरात माळकरी आहे, आध्यात्मिक आहे ना, त्या घरात म्हणजे घरच असं राहतं, एकत्र राहतं आणि एकमेकाला समजून घेतलं जातं त्या घरात.
म्हणजे वादापेक्षा
आणि त्या समजून घेतलं जातं आणि त्या घरात वाद बी होत नाही. आणि त्या घरात वाद नसल्या झाल्यामुळं कुठलाही माणूस आला, आज एक माणूस एखाद्याच्या घरी गेला तर 2 दिवसाच्या वर राहायला.